CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर तहसीलमधील शेतकरी वर्ग दररोज त्रस्त होऊन करते आहे न्यायदेवतेच्या तहसील कार्यालय भोवती नुकसान भरपाईसाठी प्रदक्षिणा. फेब्रुवारी 2023-24 मध्ये झालेल्या गारपीट संबंधी चुकीची माहिती देऊन तसंच शेतात पीक नसून सुद्धा खोटे पीक दाखवून खोटा सर्वे करून मोजक्या लोकांना लाभ दिल्यासंबंधी ग्रामपंचायत झुनकी येथील ग्राम विकास अधिकारी यांच्यावर तातडीने निलंबनाची कारवाई करा असा आक्रोश देऊन शेतकरी वर्ग तहसील कार्यालय येथे तहसीलदार यांना निवेदन देण्याकरिता मोठ्या संख्येने उपस्थित होते. समोरील घडामोडी आमच्या प्रतिनिधींकडनं जाणून घेऊयात. CT India News साठी प्रतिनिधी अमोल पुरीसह कॅमेरामॅन प्रवीण धरममाळी.
मी अमोल पुरी, सिटी न्यूजतर्फे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहे कळमेश्वर तहसील कार्यालय या ठिकाणी आणि हा कार्यालयाचा हा जो परिसर आहे, या परिसरमध्ये संपूर्ण बघता बघता बघितलं गेलं तर शेतकरी वर्गाचा या मंथमध्ये, या महिन्यामध्ये आक्रोश चालू आहे. तो आक्रोश का बरं चालू आहे, कशासाठी चालू आहे आणि काय शेतकऱ्या लोकांना न्याय नाही मिळत आहे? आणि नक्की या ठिकाणी बघता बघता आपल्याला एवढे मोठे शेतकरी या ठिकाणी दिसत आहे. आपण जाणून घेऊया. हे तहसील कार्यालय आहे आणि या कळमेश्वर तहसील कार्यालयामध्ये असा आक्रोश हमेशा का होतो, का यांना न्याय मिळत नाही, कोणता पटवारी या ग्रामसेवक यांना कुठेतरी दाबण्यात येते का? हे ते तहसील कार्यालय आहे आणि तहसील कार्यालयामध्ये शेतकरी वर्ग या ठिकाणी जमलेला आहे. हा तहसील कार्यालयाचा पूर्णपणे परिसर आहे. आपण नक्की शेतकरी वर्गांचं मनोगत जाणण्यासाठी इथे आलो आहे. नक्की जाणून घेऊया शेतकरी वर्गांचं मनोगत. तर तुमचं नाव काय?
दशरथ सखाराम डेंगे.
दशरथ सखाराम डेंगे. कुठे राहता तुम्ही आणि काय प्रश्न घेऊन तुम्ही तहसील कार्यालयामध्ये आले?
प्रश्न एकच आहे का माझ्याच वावरात शेत सर्वे झाला आणि गारपीट आणि बगीचा आहे, तिथंच संत्रा आहे, गहू होता आणि माझ्याच वावराचा नंबर यायनं कापून टाकला आहे. म्हणजे माझ्या नावावर आता शेत ठेवलं नाही.
किती एकर तुमची शेती होती आणि का बरं?
तिथं 1 एकर.
1 एकर शेती आणि तुम्हाला
संत्रा आणि सोला 2 एकरात गहू.
या दादा, तुम्ही इकडे समोर या. काय नाव तुमचं?
मी झुनकी सावडी ह्या गावात राहतो. या नागरिक आहे मी ह्या गावचा. माझ्याच ओरडाच्या समोर सर्वे, मी बी होतो सर्वे करायच्या वेळेस, ग्रामसेवक होते आणि पटवारी साहेब होते. आणि सर्वे करते वेळी त्यांनी पाहिला माझ्या शेतातला ह्या गहू आहे.
हा, दाखवू आपण गहू या.
ह्या गहू आहे.
हा, हा गहू बघूया आपण.
ह्या चना आहे.
हा.
हा चना आहे आणि हे संत्रे आहे.
बापरे, बघूया हे जे संत्र्याचं जो कळमेश्वर तहसीलमध्ये जे नुकसान झालेलं आहे हे शेतकऱ्यांचं आणि तहसील कार्यालय यांच्या शेतकऱ्यांसोबत जो घोळ करत आहे, नक्की आपण जाणून घेऊया काय यांचं मत आहे.
सर, यांनी सर्वे करून बी यांनी पहिली लिस्ट काढली, त्याच्यात बी आमच्या वडिलाचे नाव नाही होते आणि दुसरी लिस्ट यांनी पोळ्या दिवशी 4 तारखेला लिस्ट बनवली घरी घरी जाऊन, पण मोजके 4 घरी गेले हे लोक, पण यांनी नाव टाकले नाही. हे 35 ते 40 कास्तकार आहे सर, यांचे एकही कास्तकाराचे नाव नाही आहे लिस्टमध्ये.
बघूया सर्व कास्तकारांकडे बघूया आपण, हे सर्व कास्तकार आहे या ठिकाणी.
या कास्तकारांनी काय करावं? या कास्तकारांचं काय करावं आता? याच्या समोर कोणी होणार नाही होते, यांना का पुढाकार देणार आहे? मी स्वतः आज सुट्टी घेतली, 10,000 जॉब करतो. पहिले मी शेती करो, शेती गारपीट झाल्यामुळे मी शेती सोडली आणि जॉब करू 10,000ची. तर आम्ही कोणाशी जाऊ, कोणापासून न्याय घ्यावं या? तुम्ही सांगा साहेब आता.
आणि मला सांगा, तुमचं जे म्हणणं आहे की या ठिकाणी तुम्हाला जे गारपीट नुकसान भरपाई मिळाली नाही, तर मिळाली कोणाकोणाला? म्हणजे खऱ्या शेतकऱ्यांना मिळाली की खोट्या शेतकऱ्यांना मिळाली?
हे खोट्या शेतकऱ्यांना गारपीट नुकसान मिळाली. ज्यांच्या शेतात गहू चना होतं नाही तरी त्यांना गहू चना टाकलाय सर. ज्यांच्या शेतामध्ये चना गहू आणि त्यांना काहीच पैसे नाही आले, त्यांच्या लिस्टमध्ये नावच नाही, त्यांना भूमिहीन केलं अधिकाऱ्यांना. आता यांचा न्याय कुठे न्याव आम्ही?
तुम्ही कोणाला तरी तक्रार तर केली असणार ना?
तक्रार केली ना सर आम्ही. याच्या पहिले मागच्या रविवारी तहसीलदार मॅडमना तक्रार केली. सचिव साहेबांना आम्ही म्हणलं सर्वे कवा करायचा, त्यांनी बारघरीचा सर्वे करून राहिले. ते मला काय म्हणते सर, का गारपीटचा सर्वे करून राहिलो डबल. त्या गारपीटचा सर्वे डबल होते का? आम्ही या एवढ्या लोकांनी टिना टाकल्या नाही का? टिना टाकल्या नाही का गारपीटच्या वेळेस?
या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा आहे आणि हा जो शेतकरी आहे हा तरुण शेतकरी आणि ह्या तरुण शेतकऱ्याचं जे मनोगत यांनी व्यक्त केलं ते आपल्या अंतकरणामधनं. अंतकरण जेव्हा शेतकऱ्यांचं जडल्या जाते तेव्हा सगळ्यात मोठं अंतकरण म्हटलं गेलं तर शेतकऱ्यांचं. आणि जो शेतकरी पोशिंदा महाराष्ट्राचा, संपूर्ण देशाचा पोशिंदा या ठिकाणी रडत आहे आणि रडता रडता आपल्या छोट्याशा गावामधून तहसील कार्यालयामध्ये येत आहे आणि तहसील कार्यालयामध्ये जर त्याला न्याय जर मिळत नसेल तर ही सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली शोकांतिका आहे. नक्की आपण जाणून घेऊया महिला वर्गांकडं की तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही का बरं आले, काय नाव तुमचं?
माझं नाव नारायण ज्योती नारायण राऊत आहे.
हा,
आणि माझ्या शेतात 5 एकर वावर आहे. माझ्या शेतात काही सोला नाही आहे, पराठी, तुरी आणि त्याच्यात नुकसान झालं आहे गारपिटीचं.
हा, हा, पण तुम्हाला काही मिळालं नाही का मग?
चेना आहे, काहीच नाही मिळालं.
मग मिळालं नाही तुम्हाला काही? का बरं नाव नाही आलं?
का
काही शेतकऱ्यांचं आलं, तुमचं का नाही आलं?
आलंच नाही आम्ही.
तुम्हाला या ठिकाणी घोळ वाटतो?
हो, वाटतं
कोणाचा वाटतो याच्यामध्ये घोळ?
ग्रामपंचायतचा घोळ या ठिकाणी म्हणजे कुठेतरी काय असतं, शेतकरी वर्ग त्याच्यासाठी कार्यालय असतं ग्रामपंचायत, ग्रामपंचायत जाणं त्याचं कार्यालय असतं, पण जाता जाता ग्रामसेवक जर त्याच्यावर कुठेतरी दबाव टाकत असेल तर हा शेतकरी मानून घेणार नाही. या ठिकाणी तरुण शेतकरीचं म्हणणं आहे, ते नक्की आपण आणखी जाणून घेऊया.
सर, मी सचिव साहेबांना कॉल केला होता. ज्यावेळेस पहिली लिस्ट लागली त्यावेळेस ते काय म्हणे, तुमच्यावर सर्वे झाला, दुसऱ्या लिस्टला येऊन जाईल म्हणे. दुसरी लिस्ट यांनी घराघरात जाऊन केली, चार घरात फक्त. त्याही लिस्टमध्ये माझ्या वडिलाचं नाव नाही का, या 35 लोकांचंही नाव नव्हतं सर. 35 लोकांचंही नाही. मी माझ्या एकट्याच्या अधिकारासाठी नाही लढत आहो. माझ्या एकट्याचं नसताना तरी चाललं असतं, पण ह्या 35 लोकांनी काय करावं? माझ्या घरात 35च लोक आहे का? आणि सर, त्यांनी काय म्हणलं मला सचिव साहेबांनी, मी त्यांना कॉल केला. कॉल केल्यावर त्यांनी मला ते तुला पोलीस स्टेशनची धमकी दिली त्यांना मला, तुझ्या जे बनते ते करून टाक म्हणे.
कोणी धमकी दिली तुम्हाला?
सचिव साहेबांनी दिली सर मला.
ग्रामपंचायतचे सचिव सुद्धा धमकी द्यायला शेतकऱ्याला टाळाटाळ करत नाही आहेत. ग्रामपंचायतचे सचिव जर शेतकऱ्यांना जर धमकी देत असेल तर हा शेतकरी वर्ग कुठे जाणार, कुठे आपल्या कंप्लीट करणार? हा सगळ्यात मोठा महाराष्ट्रातला ग्रामसेवकांना एक शब्द आहे. नक्की आपण या आजोबांकडनं मनोगत जाणून घेऊया. या इकडे. सर, तुमचं नाव काय? जोरानं बोला. का बरं आले तुम्ही या ग्राम तहसील कार्यालयामध्ये? नुकसानीचे पैसे काय? तुम्हाला एक आशा होती का? वरच्यानी साथ तुम्हाला दिला नाही, पण कोणावर आशा होती? आता वरच्यानी साथ नाही दिला तर कोणावर आशा होती?
आता ज्याच्या हाती अधिकार आहे त्याच्यासाठी त्या पाहिजे आम्हाला.
जर तुम्हाला हे जर मिळालं नाही तर या ठिकाणी मला तुम्ही सांगा.
म्हणूनच आम्ही आलो. आमचं का नाव नाही आलं बा? आम्हाला का नाही भेटलं? भेटून राहिले, आम्हाला का नाही भेटलं?
यांचं म्हणणं असं आहे की आमची नुकसान भरपाई झाली, नुकसान भरपाई आम्हाला मिळाली, एवढं नुकसान झालं, कुठेतरी एक शेतकरी आपल्या शेतीचा दिवसभर राबता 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 त्याला एक आस असते ते वर्षभराची आणि ती शेतकरी वर्ग आहे. तर असाच एक शेतकरी. सर, तुमचं नाव काय? कुठनं आले तुम्ही आणि कशासाठी या कार्यालयामध्ये आले? मिळाली नाही आतापर्यंत. किती हजाराचं नुकसान झालं तुमचं? 30 ते 35 टन. आणि त्याची रक्कम किती होती? 2 ते 3 लाखाची रक्कम त्याची होती आणि पूर्णपणे तुमचा संत्रा गळलेला आहे. पण काहीतरी आस होती.
काहीतरी आस होती ना सरकार.
हा.
पण सेक्रेटरीनं आम्ही सर्वे केला म्हणे, पण त्या सेक्रेटरीनं आमचं नाव त्याच्यात टाकलं नाही. फक्त 47 लोकांचं नाव टाकलं.
ही जर आज तुम्हाला मिळाली नाही गव्हर्नमेंटकडनं तर काय मत राहील या?
त्याच्यासोबत म्हणजे असं की आता ह्या सेक्रेटरी बेबनशाहीपणा करून राहिला, सरपंच.
त्याच्यामुळे हे आमचं नुकसान केलं.
म्हणजे याच्यामध्ये म्हणण्याचा उद्देश असा आहे की ग्रामपंचायतमधील सरपंच आणि ग्रामसेवक या ठिकाणी भ्रष्टाचार करत आहे.
भ्रष्टाचार करून
तर याच ठिकाणी या शेतकऱ्याचं मनोगत असं आहे की ग्रामपंचायतील सरपंच आणि ग्रामसेवक कुठेतरी भ्रष्टाचार चालू आहे. म्हणजे सरकार देतो आहे, पण गावागावामध्ये फक्त विषय चालू आहे ग्रामसेवकाचा, ग्रामसेवकाचा. नंतर यानंतर असा युवा शेतकरी आपण या ठिकाणी बघताय. सर, तुमचं नाव काय?
मी संजय चौधरी, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष. मी शुक्रवारी तहसीलदार मॅडमला आणि कृषी अधिकारी यांना मी प्रत्यक्षात जाऊन भेटलो. या नुकसान भरपाईबाबत मी चर्चा केली असता गारपीटग्रस्त जे झाले होते त्या त्या यादीमध्ये तर घोळ केलेलाच आहे, पण जे आता सर्वे करायला लावला की सततच्या पावसामुळे होणारी पडझड, या सर्वेमध्ये त्यांनी असं निष्पक्ष केला की वर्षातून फक्त कोणत्याही शेतकऱ्याला एकचदा दिली जाते. पण सर्वे कर आता एका गावामध्ये कमीत कमी 3-4 लोकांचा सर्वे केलेला आहे त्यांनी. त्याच्यामध्ये असं दाखवलेलं आहे की यांना आधी आम्ही नुकसान भरपाई दिली म्हणून आता देत नाही. आधी तुम्ही चना, गहू आणि संत्र्याचे दिलेले आहे. आता तुम्ही पडझड चे जे केलेली आहे सततच्या पावसामुळे, आधी गारपीटमुळे केलेली आहे, पण गारपीट हा योजना वेगळी होती. सततची पडझड जे पावसामुळे, सततच्या पावसामुळे होणारी पडझड हे योजना वेगळी आहे. हे तुम्ही रब्बी पिकाचे पैसे दिलेले होते. आता सर्वे आहे खरीप पिकाचा, पण हे लोक कुठेतरी त्यामध्ये जो GR आलेला आहे त्याला डांबून म्हणजे दुसऱ्या प्रकारने डायव्हर्ट करून हे सर्वे करत नाही आहे. शेतात जात पण नाही आहे. एखादा राजकीय पुढारी सांगतो की यांचं नाव लिहा, यांच्या शेतामध्ये इतके आहे, यांचं नाव लिहा.
तुमचं म्हणणं, नेमकं म्हणणं काय, कोणावर तुम्ही आरोप करणार या ठिकाणी?
सरळ सरळ तहसीलदार मॅडम आणि कृषी अधिकारी यांनी या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे होती की आपल्या सर्व शेतकऱ्याला हा लाभ मिळाला पाहिजे. परंतु यांनी काय केलं, आदेश देऊन दिले, तिकडे काय होते काय नाही काही त्यांना काही लेणं देणं. आणि आपण जर त्यांना म्हणायला गेलो तर आम्ही काय करावं, आम्ही हे पत्र दिलेलं आहे, अशा टाळटाळ उत्तर देतात आणि शेतकऱ्याची फसवणूक करतात.
या ठिकाणी सर्व आक्रोश शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे, कुठेतरी आमच्या विषयाचा टाळाटाळ हे तहसील कार्यालय करत आहे. तहसील कार्यालयच नाही तर त्यासोबत ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक हा पूर्ण गावातील एक मोठा त्या गावातील अध्यक्ष असतो आणि तो ग्रामसेवक यांची टाळाटाळ म्हणजे यांची पुतळी करत आहे. सगळ्यात मोठा महाराष्ट्रातला हा प्रश्न आहे. गव्हर्नमेंट जर शेतकरी वर्गांना पैसा देत आहे तर ग्रामपंचायतमधील ग्रामसेवकांना का प्रश्न आहे त्यांना न देता? हा सगळ्यात मोठी बाब आहे आणि महाराष्ट्रातली ही बाब शेतकऱ्यांची आहे की शेतकरी वर्गांना कुठंतरी अधिकारी लोक पायानी तोडवडत आहे. शेतकरी जर या ठिकाणी जगला नाही तर बाकी लोक कसे जगणार, हा विषय सगळ्यात मोठा आहे. कॅमेरामॅन प्रवीण धर्माडीसह.